सेलू शहरातील पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासह पोलीस उपनिरीक्षक यांची सोमवार पंधरा जानेवारी रोजी नांदेड येथे बदली झाल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार कांबळे यांनी आज सोमवार पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दिली. याबाबतची माहिती याप्रमाणे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेड परिक्षेत्राअंतर्गत पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये सेलू पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार कांबळे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पंडित यांची बदली नांदेड येथे झाल्याचे सोमवार पंधरा जानेवारी रोजी नांदेड विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर यांचे आदेश प्राप्त झाले आहेत. दरम्यान सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे मागील काही दिवसापासून सुट्टीवर आहेत. त्यात पुन्हा दोन अधिकारी यांच्या बदल्या झाल्या आहेत. बदलून गेलेले पोलीस अधिकारी यांच्या रिक्त जागेसह पोलीस निरीक्षक समाधान चौरे हे लवकरच रुजू होतील.